Hello friends, Anu Neenu vlogsच्या या माझ्या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमचं सर्वांचं स्वागत करते. आज मी पुन्हा आली आहे माझ्या बागेत. बरेच दिवसांनी हे काम काढले तर म्हणून मी आज तुम्हाला घेऊन आली आहे इथे. थंडीच्या सीझनमध्ये झाडाची पानं गळून जातात किंवा सुकून जातात. तर ही माझी अशी झाडं आहेत बघा, पानं तुम्हाला फारच कमी दिसतील. हीच उन्हाळा किंवा पावसाळा आल्यावर अगदी पल्लव झाडाला पालवी फुटते. ही माझी सगळी जास्वंदीची झाडं, तुळस, परत काही शोभेची झाडं, शोची झाडं म्हणजे इंडोर प्लांट्स आहेत. हे माझं सोनचाफ्याचं झाड, सोनचाफ्याला ही आता कळ्या आल्या आहेत, पण कळ्या पण थोड्याशा बारीक झाल्या आहेत. सोनचाफ्याच्या कळ्यांची साईज आता कमी कमी होत चालली आहे. आता त्यासाठी मला पूर्ण खत पाणी वगैरे करावं लागणार. परत थंडीत काय होतं की आपण औषधं फवारली नाहीत ना झाडावरती, तर अशी आपले व्हाईट किंवा व्हाईट मिलीबग्स येतात. यावेळेस म्हणजे ब्लॅक आले, ते व्हाईट मिलीबग्स यांना औषधं फवारली होती, त्या तेवढ्यापुरती ती गेली, पण पुन्हा त्याच्याकडे लक्ष नाही दिलं ना की पुन्हा ते नव्याने जोर घेतात. तर आता ही सगळी जास्वंदीची झाडं बघा पूर्ण काट्या राहिल्या आहेत सुकून. आणि हेच मला आता झाडांना सगळ्या खतपाणी वगैरे करावं लागणार, कारण आता थंडी थंडीचा सीझन ऑलमोस्ट संपत आलाय. आणि आता त्याच्यानंतर आपली मरम्मत जशी दोन तीन महिन्यात एखाद वेळेस तरी केलीच पाहिजे. आता गेल्या दोन महिन्यात मला हात नाही लावता आला, त्यामुळे मी काही केलं नाही. तिथे हे बघा कीड लागून पूर्ण झाडं पानं अशी हे झाली आहेत, पानं किडीने खाऊन टाकली आहेत. परत ओव्हर वॉटरिंगमुळे थोडं शेवाळ आले, तर ते सगळं माती वगैरे मला चेंज करायची आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही जर माझ्या पहिल्या व्हिडिओत पाहिलं असेल तर हे झाड हळदीचं हळकुंड आली आहेत त्याला आता खाली. जेव्हा हळदीची पानं म्हणजे जेव्हा आपण लावतो ना तेव्हा मस्त हिरवीगार असतात. आणि आता बघा हळदी हळद म्हणजे झालेली आहे खाली तयार मातीत, तर ती पानं पूर्ण सुकली. तुम्ही हात जरी लावाल ना तर इझिली अशी निघतात. हे बघा, तर मला आता तेच काढायचं आहे आज, म्हणून मी स्पेशल हा व्हिडिओ बनवते की झाडाच्या म्हणजे घरच्या घरी तुम्ही अगदी थोडं औषधी म्हणून हळदीची लागवड कशी कराल किंवा हळकुंड कशी घरच्या घरी तुम्हाला मिळतील. तर आपण आता या याच्यावरतीच आज काम करणार आहोत. आणि बघा बाकीची झाडं म्हणजे ही काही माझी इंडोर प्लांट्स आहेत, मी आउटडोअर म्हणूनही ठेवते. थोडंसं जरी ऊन मिळालं ना तर ही खूप छान अशी वाढतात. हे माझं पीस लिली, पीस लिली पण छान आलंय आता. मस्त दोन तीन फुलं होती याला, ही सगळी सुकून गेली आणि आता हे ताजं तवानं फुल तुम्हाला दिसत असेल तर छान अशी फुलं येतात याला.
अशी मस्त सगळी झाडं आहेत. तर आता मी महत्वाचं म्हणजे मला आज तुळस लागवड पण करायची आहे. तुळस मी आणलेली आहे नवीन, आणि कारण आम्ही पुण्यात राहतो म्हणून आम्हाला इथे कृष्ण तुळसच जास्त मिळतात. म्हणजे काळ्या रंगाची अशी याचं थोडंसं काय बोलतो आपण, याची जी खोडं असतात ही काळी असतात म्हणजे पूर्ण. आणि जे मी आता स्पेशल त्यासाठी मुंबईवरनं तुळस घेऊन आली आहे. ही आहे राम तुळस. हे बघा, याचं बघा तुम्हाला जे देठ असतं किंवा खोड असतं हे हिरवा रंग हिरव्या रंगाचं मिळेल. हे स्पेशल मी त्यासाठी घेऊन आली आहे कारण मला राम तुळस पण हवी आहे, कृष्ण तुळस ही बघा. ही जी काळ्या रंगाची सगळी देठ आहेत किंवा खोड काळ्या रंगाचंच होतं याचं. आता मला ही पूर्ण व्यवस्थित लागवड करायची आहे, म्हणजे वेगळ्या कुंड्यांमध्ये लावून घ्यायचंय. या दुर्वा वगैरे आहेत, दुर्वा आणि एकाच ह्याच्यात कुंडीत आलेलं आहे, काही काढत नाहीये, ते फक्त कधी पूजेसाठी वगैरे मी वापरते. तर आज आपण बघूयात माझ्या हळदीच्या झाडात हळकुंड किती आलेत ते. आता मी हे डिश म्हणून आणली आहे, कुंडी मी पहिले काढून घेते इथनं. <laughs> त्याच्यात जर तुम्ही मनी प्लांट बघत असाल ना, हे बघा याच्यात मनी प्लांट पण आहे. तर ते काही असं लावलं नव्हतं, बाजूला कुठेतरी मनी प्लांटचं रोप वाढत होतं त्याच्या त्याच्यासोबतच हे मनी प्लांट त्याच्यात रोवलं गेलंय. आणि आता ह्याला परत काढावं लागेल वाटते मला. <laughs> हे मनी प्लांटचं आपण स्पेशल लावलं नव्हतं त्याच्यात, बघू आता. माझ्या हे दुसरं मनी प्लांटचं झाड आहे ना, हे त्याच्या बाजूला होतं आणि कधीतरी त्याचं पान किंवा फांदी त्याच्यात तोडता तोडता गेलेली दिसते. हे बघा, मी आता हे सगळं हळदीचा असा पाला काढून घेतला, त्याला पण सुगंध येतोय. हळदीच्या पानांनाही मस्त सुगंध येतो, जरी सुकली आहेत तरी अजूनही सुगंधित आहेत ती, सुंदर. आता मी हे व्यवस्थित काढून घेते. तुम्ही बघू शकतात मस्तपैकी चांगलीच रोवली गेलेली आहे ही बघा. <laughs> हे बघ, मूळ पण निघालं, याला मूळ पण फुटलं मनी प्लांटला. <laughs> बाजूबाजूला ठेवल्यावरती असंच होतं. हे बघा मनी प्लांट, पहिले मला मनी प्लांट काढावंच लागेल. जो याच्या खालचं हळकुंड मला काढून घ्यायचं असेल ना, मला मनी प्लांट काढावं लागेल. अलगद हाताने आता काढून घेते, कारण हे बघा इथे मुळं बघा व्यवस्थित रोवली गेली याच्यात. मनी <laughs> त्याच्यात मुळं वाढली बघा याची. हे मी साईडला ठेवते. छान झाले हे पण. तर बघूयात किती वा झाली आहे त्याच्यात हळकुंड. तुम्हाला दिसत असेल नसेल दाखवते मी.
हळूहळू हळकुंड दिसायला लागली त्याच्यात. ही हळकुंड आहेत सगळी, बघूयात आता. ही मी सेकंड टाइम लावली, पहिल्यांदा पण लावलेली माझ्याकडे हळकुंड व्यवस्थित आली होती आणि त्यातलंच एक मूळ ठेवलं, मग त्याचं मी पुन्हा हळकुंड म्हणजे पुन्हा ते कुंडीत रोवलं आणि त्याचे आता जे काही दिसतील ते त्याचे आलेले आहेत. त्याच्यात हे जी वरची पानं आहेत ना, जेव्हा येतात तेव्हा खूप हिरवीगार असतात आणि जेव्हा पूर्ण ते तयार होतात ना हळद आतमध्ये, तेव्हा त्याची पानं अशी एकदम गवतासारखी सुकून जातात. तेव्हा आपण समजून जायचं की आत हळकुंड आलेले. थोडं अलगदच काढते कारण आत हळकुंड आहेत, त्याला कुठे सुरी लागायला नको म्हणून मी हळूहळू काढून घेते. तुम्हाला दिसायला लागलं असेल तर हे बघा, हे बघा, ही आहे हळद. अशा आहेत अजून बऱ्यापैकी. हे असं काही घरी आपण औषधी वनस्पती किंवा काही फळझाडं फुलं असं आपल्याकडे जेव्हा येतं ना तेव्हा खूप आनंद होतो की आपण काहीतरी आपण केलेल्या कामाचं आपल्याला फळ मिळाल्यासारखं वाटतं, एकदम छान. गेल्या वर्षी मी याची हळद केली होती. जर तुम्ही माझे व्हिडिओज पाहत असाल तर त्याच्यात मी हळदीचा म्हणजे घरगुती हळद अगदीच मोठ्या प्रमाणात नव्हती, ला-, कमीच होती, पण औषधी हळद म्हणून ती आपल्याकडे ओरिजिनल हळद रेडी झाली. तसंच यावर्षी करणार आहे. तर पहिले ही काढून घेते व्यवस्थित. अजून खूप म्हणजे आतमध्ये रोवली गेली आहे ती, त्यामुळे हाताला लागते पण तुकडे तुकडे होतात त्याचे लगेच. कंद असतात ना ते हळकुंडाचे. खालपर्यंत मूळ लागते मला. हे बघा, आता हे एक हळकुंड, हे बघ, ही हळदच आहे. तुम्हाला धुवून दाखवते थोड्या वेळाने, आता पहिले काढून घेते. याला जर तुम्ही पसरट असं कुंडी घेतलीत ना, त्यात जर लावलीत ना ही, तर मी बोलते खूप छान वाढेल, मस्त पसरत जाते हळकुंड हळद. त्याला फक्त खालती पण तुम्हाला तेवढंच म्हणजे माती असावी लागते. अगदीच तुम्ही अं, वरच्या वरती लावायची नाही, कारण ती खालती मातीत वाढत जाते आणि तिला जेवढा पसरायला मिळतं ना तेवढी ती पसरते. माझ्या खालपर्यंत हळद लागते हाताला. हे बघा, हं, त्याचे अख्खी येणार नाही ती, कारण मातीत पण अड-, माती अडकते.
हे बघा, ही हळद हळद आहे, ही मुळं वगैरे आता ही धुतल्यावर क्लिअर कळेल. हे बघा, तुम्हाला जर रंग कळत असेल याचा मस्त असं, हे बघा छोटे छोटे तुकडे पण होतात म्हणून अलगद काढावी लागते ती. हे सगळे हळकुंड आहेत मुळाला. हे बघा, दिसलं का तुम्हाला एक व्यवस्थित? हे बघा, मुळाला माती आहे आणि हळद अशी मातीत वाढलेली आहे. तर ह्याच्यातलं मी पुन्हा एक काढून लावेनच पुढच्या वर्षीसाठी, पुढच्या वर्षीसाठी म्हणजे पुढच्या वेळेसाठी. हे बघा हळकुंड झाली. आता माझ्या कुंडीत जेवढी जागा होती तेवढी ही वाढली. हे बघा, तर नेक्स्ट टाइम मी ह्याला पसरट कुंडीत लावायचा प्रयत्न करेल की मला बऱ्याच प्रमाणात मिळून जाईल हळद. हे बघा, मी थोड्या वेळाने धुतेच आहे ती. अशी हळद आहे ही सगळी संपली असेल. पण ह्याच्यावर कसं आपण घरी करतो त्यामुळे आपले काही प्रोसेस वगैरे करत नाही आपण या हळदीवरती, तर मग औषधी म्हणून तिला वापरता येतो किंवा घरी तुम्ही जेवणातही वापरली तरी चालते. मी लास्ट टाइम हिला हळदी म्हणजे असं औषधीसारखं वापरलं होतं आणि हळद म्हणून थोडीशी राहिली, जास्त झाली नाही कारण क्वांटिटी एवढी नसते आपल्या घरच्या कुंडीत. हे बघा, ही सगळी हळद आहे झाली. माझे हात पूर्ण माखलेत, पण मला मातीत माझ्या कराय कामं करायला ना खूप आवडतं आणि मज्जा येते. <laughs> आपण लहानपणी करायचो मातीत काम, त्यानंतर आपण आत्ता हा हा छान झाली. आता आपली व्यवस्थित हळद काढून झाली आहे. आता मी तुम्हाला धुवून हे दाखवते. ही माती मला आता ओली आहे, पुन्हा माती सुकवून घेईन. हे साईडला ठेवून ही हळद आपली मी धुवून आणते. हे सगळे जे दिसत आहेत ना, हे मातीत मातीमुळे दिसत नाहीये, पण ही हळद आहे. हळद काढून घेतली. आता मी जरा तुळस लावून दाखवते, तुळस लावून घेते. त्याच्यात मी मंजिरी टाकली होती, कदाचित ती त्याचीच वाढलेले आहेत तुळस. हे जी हिरवी पालवी दिसते ना, ती मंजिरी टाकली होती, पण मला आता मी आणलेली तुळस लावून घ्यायची आहे, त्यामुळे याला अलगद काढावं लागेल मला, साईडला वाढतील त्या. हे बघा, हे सगळे आहेत ना, हे सगळे दिसतात ना, हे तुळशीची रोप आहेत. ही हिरवी जी दिसत आहे ती ही मी साईडला ठेवून घेते, म्हणजे त्यालाही काही त्रास नाही, वाढतील ती नंतर. आणि आता तुळशीसाठी जागा करून घेते तुळस लावायला. ही हिरवी तुळस लावून बघते मी त्याच्यात. ही माती काढून घेतली आहे. आता मी जागा करून घेतल्यावर ही तुळस आपली व्यवस्थित काढून घेते या पिशवीतनं. पिशवीतनं अशी काढून घेतली आणि ह्याच्यात काही गवत उगवलंय हे बघू शकता. हे काढून घेते मी याची गवत, एक्स्ट्राचे गवत किंवा अनवॉन्टेड माती हे सगळे सगळं टाकून द्यायचं काढून. हम्म. तर ही तुळस बघा, ही अशीच्या अशी मी काढून घेतली आणि व्यवस्थित जे खड्डा करून लावून घेते. आणि ह्याच्यातलीच थोडीशी माती बाजूनी घालते. आणि याला आता मी पाणी देणार नाही, आता पहिले त्याला थोडं सेट होऊन दे. एक पाच सहा तास झाले ना की याला व्यवस्थित पाणी घालून घ्यायचं. तर मी हे काम ऍक्च्युली उन्हात थोडंसं करते, त्यामुळे त्याला पाणी घालत नाही उन्हात. उन्हात नाही तर पाणी घातलं ना की झाडं मरण्याची शक्यता असते. तर ठेवून घेते मी साईड. तुळशीचं कधीही लक्षात ठेवा, तुळशीचं रोप जर तुम्ही एका ठिकाण एखाद्या ठिकाणाहून आणतायत ना, त्याला कधीही त्याचं एवढं मोठं पण झालंय म्हणजे मोठं झालेलं नाही पाहिजे. तुळशीचं रोप जर तुम्हाला लावायचं असेल कुठून तोडून आण किंवा काढून आणून लावतायत तर त्याला ना साईज एवढीच पाहिजे किंवा थोडीशी मोठी किंवा एवढी साईज. जर तुम्ही अगदीच मोठी आणाल ना तुळस लावायला तर ती लगेच मरून जाते, ती काय आपल्याकडे वाढत नाही. समजा तुम्ही कुठे गावाला गेलात किंवा कुठूनही तुळस आणतायत तर तुम्हाला वाटलं की ती छान फाफावली आहे तुळस, ही आपल्याकडे लावूयात, पण तशी ती तुमच्याकडे वाढणार नाही. तिला लहानच लागतात, लहान म्हणजे रोपच लागतात तिची, ती व्यवस्थित वाढतात. तर मी साईडला ठेवते आणि तुम्हाला गंमत दाखवते. तुम्हाला बोलली ना मी तुम्हाला एक गंमत दाखवते, म्हणजे माझ्या कुंडीत मी पण बघितली नव्हती एवढे दिवस झाडांना वरनाच पाणी घालताना लक्ष गेलं नाही. आज स्पेशल बसली झाडात काम करायला तेव्हा लक्ष गेलं. हे बघा माझ्या कुंडीत आहे ना कोथिंबीर उगवली, कधीतरी धणे वगैरे पडलेले असतील, कोथिंबीर उगवली. किती छान ना.
आपल्या इथे ना माती ही परिपक्व आहे किंवा परिपूर्ण आहे. कुठलंही कुठेही बघा ना तुम्ही, सिमेंटमध्येही झाडं उगवतात, तर ही तर माती आहे. <laughs> ही एक्स्ट्राची अशी तुळसच आहे, त्यात एक्स्ट्रा अशी झाडं उगवली आहेत, ती काढून टाकायची, कारण याच्यामुळे आपली तुळशीची वाढ वगैरे किंवा आपल्या झाडांची वाढ खुंटते ना, तर मी अशी काढून टाकते एक्स्ट्रा जे काय येतं ते. हे समजा तुळस आहे, मी तुळस उगवले बघा, मंजिरी पडले आहेत आणि तुळस उगवले, तुळस ठेवून देते मग बाकीची ही जी काही अनवॉन्टेड झाडं आहेत, गवत, हे रानटी गवत, ते काय पक्षी वगैरे इथून तिथून कबूतर स्थलांतर करताना ही सगळी इथे तिथे टाकून देतात. अशा प्रकारे माझी आजची तुळशीची लागवड करून झाली आहे ही तुळस, आणि मी तिथून माझं हळद पण काढून घेतली आहे. आता जरा मला हळद दाखवते. आणि त्याच्या पहिले ना माझ्याकडे आता हे जी झाडांना अं, ते बघा, हे कीड लागली आहे त्यांना की नाही, यावेळेस कीड लागली आहे, पण ती ब्लॅक कलरची आहे, तुम्हाला दिसत असेल तर बघा, म्हणजे व्हाईट बग सारखीच आहे, पण हे काळे आहे. ते बघा पूर्ण झाड हे खायला घेते, पूर्ण माझ्या कळ्या वगैरे फुलं सगळी खराब होतात, अगदी कळ्यांपासूनच हे खा-, सुरुवात करतात पसरायला. तर आता ह्याच्यासाठी आहे ना माझ्याकडे एक औषध आहे, ते मी तुम्हाला दाखवते, ते मी मारून घेते. माझ्याकडे की नाही किडींवरती मारायला मी हे औषध लास्ट टाइम मी दाखवलं होतं, हे औषध आहे माझ्याकडे. हे दोन्ही मिक्स करून पाण्याचा म्हणजे एक रेशिओ त्यांनी प्रमाण वगैरे दिलेलं आहे, त्या रेशिओमध्ये आपल्याला हे झाडांवरती फवारायचे. ह्याच्याने काही कीड वगैरे जी काही असते ना आपल्या झाडांवरती ती निघून जाते. तर मी आता पाणी आणले, याच्यात हे मिक्स करून घेते, एक रेशिओमध्ये घेते, म्हणजे अर्धा लिटर किंवा एक लिटर पाण्यात. तर माझ्याकडे माझा रेशिओचा म्हणजे माझ्या प्रमाणात मी करून घेते हे, या पाण्यात मी हे ऍड करून घेते. हे बघा, हे आपल्याला मापासाठी पण दिलेलं आहे झाकण, हे मापासाठी झाकण आहे, याच्यात प्रमाण दिलेलं आहे. अगदी हे कसं ॲग्रिकल्चरमध्ये वगैरे प्रोडक्ट हे वापरतात, तर आपण आपल्या कुंड्यांसाठी अगदी कमी प्रमाणात घ्यायचे. आणि आहे ना हे औषध लहान मुलांपासून वगैरे दूरच ठेवायचं, कारण ते जरा कितीही झालं तरी केमिकल किंवा, अ, थोडंसं तर हे आपण या पाण्यात मिक्स करून घेते मी हे औषध व्यवस्थित मिक्स करून घेतले.
हे बघा, पाण्यात मिक्स केल्यावर पाण्याचा रंग असा सफेद होतो. याला व्यवस्थित त्याचा वासही थोडासा असा हेच आहे, ते आपण जास्त जवळ ठेवू शकत नाही, जास्त वेळ राहू शकत नाही, त्यामुळे हे मारून करून घ्यायचे औषध. आणि आता मी झाडांना फवारून घेते. आता जो हा इथे मी स्प्रे तयार करून घेतलाय ना, याला व्यवस्थित मिक्स करून आहे ना फुलझाडांवर मारून घेते मी. फक्त फुलझाडांवरतीच मारते जिथे जिथे कीड लागली. आता माझ्या झाडांवर जास्त कीड नाहीये, कारण माझा कसा अगदी काही नाही तर पंधरा एक दिवसात तरी मी एखादा असं वाटलं थोडीशी जरी कीड आहे तर मारून घेते कीड, किडेवरती आपला फवारा. आता नाहीये, ऑलमोस्ट सगळ्यांच्या कीड वगैरे काहीच नाहीये. आणि एक लक्षात ठेवा, लहान मुलांपासून हा स्प्रे खूप लांब ठेवावा लागतो. लहान मुलांना की आपल्यालाही त्याच्या वासाने त्रास होतो थोडा, आणि लहान मुलांपासून दूरच ठेवायचा असं झालं. पण ह्याला असंच ठेवायचं नाही. आता मी स्प्रे मारून घेतलाय, पण हे जे काही माझे झाडं आहेत ते मी अशीच ठेवणार नाही. याला थोडा वेळाने म्हणजे एक दोन मिनिटाच्या अवधीत ती जी काही कीड असते ना ती झाडांची मरून जाते. आणि आपल्याला दोन मिनिटांनी दोन मिनिटांनी सॉरी पंधरा मिनिटांनी पुन्हा ही झाडं धुवून घ्यायची आहेत. <clears throat> म्हणजे आपली झाडंही क्लीन होतील, पुन्हा कीडही लवकर लागत नाही त्याला. असं एखाद थोडंसं जरी तुम्हाला दिसलं की असं काही स्प्रे वगैरे करून घ्यायचं, कारण ही कीड भराभर वाढत असते. ही बघा, मी हळदही बऱ्यापैकी धुवून आणलेली आहे. हे जे हळदीचे काही याला तुम्ही कान बोला किंवा काही ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारे हळदीचा डोळा वगैरे काही बोलतात, पण या हळदीच्या कानाला जे ही मुळं फुटली आहेत ना, ह्याला जी ही हळकुंड लागतात ना, ही मुख्य हळद. आणि हे बघा, तुम्ही बघू शकतात मगाशी बऱ्यापैकी बघा इथे काढताना असे तुटले जातात ते हळद अशी, तर यालाच हळकुंड लागतात. ही हळकुंड लागली त्याला, हे बघा ही ती हळकुंड आहेत, तुम्हाला दिसत असेल तर बऱ्यापैकी लागलेली आहेत. आणि हे जे कान आहेत ना, हे हळकुंड अशी काढून घ्यायची, ही हळकुंड अशी काढून घ्यायची. आणि हे जे कान आहेत ना, हे थोडं सुकले ना किंवा थोड्या दिवसांनी त्याला पुन्हा तुम्ही मातीत रोवाल ना, हे बघा माझ्याकडे आता तीन, हे बघा एक, हे दोन, हे मूळ आहेत म्हणजे कान, मेन कांदे, काही काही जण कान वगैरे आहेत. तर हे असे हळकुंड काढून हे कान परत ठेवायचे आणि यालाच आपल्याला पुन्हा मातीत रोवायचे. याला याला हळ हळद लागणार. हे बघा, हे हे जे मेन आहेत ना, हे हे ठेवून हे हळकुंड काढून घ्यायची आणि मग हळकुंड काढून त्याला पुढची प्रोसेस तुम्हाला जसं ठेवायचंय तसं ठेवा. हळकुंड नुसती हळकुंड वापरायची आहेत काही, आता ही जास्त प्रमाणात नाहीये, त्यामुळे तुम्हाला औषधी वापर किंवा काही जण ह्याचं प्रमाण जास्तचं लोणचं करतात, जे काही तुम्हाला जसं वापरायचं हळद करून वापरा घरगुती, ते सगळ्याचा उपयोग याला होतो. आता माझी ही सगळी प्रोसेस झाली आहे. तर कसं वाटलं तुम्हाला आजचा माझा व्हिडिओ? आज माझा स्पेशल ह्याच्यावरच व्हिडिओ होता की हळकुंड काढायची होती. बरेच दिवस मला वेळ मिळत नव्हता, आज वेळ मिळाला तसा मी हळकुंड काढून घेतली.